श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, श्रावण सोमवारचे व्रत आणि शिवाची आराधना केल्याने जीवनातील अडचणी कमी होतात. त्याचबरोबर राशीनुसार श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी काही उपाय केल्यास तुमच्या मनोकामना पूर्ण होऊ शकतात. प्रत्येक श्रावण सोमवारी व्रत केले जाते. शिवभक्त भक्तीत लीन होऊन व्रताचरण करतात. श्रावण सोमवारचे व्रत आणि शिवाची आराधना केल्याने जीवनातील अडचणी कमी होतात. त्याचबरोबर राशीनुसार श्रावण महिन्याच्या सोमवारी काही उपाय केल्यास तुमच्या मनोकामना पूर्ण होऊ शकतात. श्रावण महिन्याच्या सोमवारी मेष ते मीन राशीच्या लोकांनी कोणते उपाय केले पाहिजे ते जाणून घेऊया. मेष राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी शुभ्र वस्त्रे परिधान करून शिवलिंगाला पंचामृताने अभिषेक करावा. वृषभ राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी शिवलिंगाला गंगाजल अर्पण करावे. असे केल्याने आर्थिक स्थिती सुधारेल. मिथुन राशीच्या लोकांनी जीवनात सुख आणि संपत्ती टिकवून ठेवण्यासाठी श्रावण महिन्याच्या सोमवारी शिवतांडव स्तोत्रांचे पठण करावे. कर्क राशीच्या लोकांनी तांदूळाचे एकशे आठ दाणे मोजावेत, ते धुवून शिवलिंगाला अर्पण करावेत. तसेच तांदळाचा एक दाणाही तुटू नये हे ध्यानात ठेवावे. हा उपाय केल्यास भोलेनाथाची तुमच्यावर कृपा राहील. सिंह राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी भगवान शिवाचा विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी सिंह राशीच्या लोकांनी शिव परिवाराची यथायोग्य पूजा करावी. तसेच भोलेनाथाला पांढरे चंदन आणि पांढरी फुले अर्पण करा. कन्या राशीच्या लोकांनी आपल्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी श्रावण महिन्यातील सोमवारी भगवान शंकरांना खीर अर्पण करावी. तूळ राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी भगवान शंकराला पांढऱ्या फुलांची माळ अर्पण करावी आणि महामृत्युंजय मंत्रांचा यथाशक्ती जप करावा. वृश्चिक राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी भोलेनाथांची कृपा प्राप्त करण्यासाठी या लोकांनी शिवचालिसा पठण करून ओम नमः शिवाय मंत्रांचा एकशे आठ वेळा जप करावा. धनुराशीच्या लोकांनी भोलेनाथाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शिवलिंगाला भांग आणि धतुरा अर्पण करावा. मकर राशीच्या लोकांनी श्रावण सोमवारी शिवलिंगावर जल अभिषेक करून गोमातेची सेवा करावी.
कुंभ राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी भगवान शिवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या लोकांनी शिवलिंगावर बेलपत्र, हिरवी मूग आणि भांग अर्पण करावे आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्रांचा जप करावा. मीन राशीच्या लोकांसाठी भगवान शिवाला कच्च्या दुधाचा अभिषेक करणे आणि शिवचालिसाचे पठण करणे खूप शुभ राहील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.